त्या परमात्म्याची, आनंदमय भगवंताची, सतचित आनंद स्वरूपाची ओळख परत करून घेणे ही खरी जीवनाची सुरुवात आहे. आणि त्या आनंदमय परमात्म्यामध्ये स्वतःला विलीन करणे हेच जीवनाचे सर्वस्व आहे, असे भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली खुद्द भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात हो. त्यामुळे हे जे तीन कारणे आहेत, ही तीन कारणे समजून घेऊन सावधानतेने जो जीवन जगतो तो परत आनंदमय परमात्म्याला ओळखू शकतो, जीवनाची खरी सुरुवात करू शकतो आणि त्या आनंदमय सतचित आनंद स्वरूप भगवंतामध्ये स्वतःला विलीन करू शकतो आणि जीवनाचे सर्वस्व म्हणजे आनंदमयता, प्रसन्नता हे क्षणोक्षणी अनुभवू शकतो आणि त्या अनुभवाचे रूपांतर अनुभूतीमध्ये करून त्या आनंदात, त्या प्रसन्नतेत स्थित होऊ शकतो. भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मनुष्याची मूळ स्थिती ही आनंदमयच आहे. एखादा मनुष्य जेव्हा आईच्या गर्भामध्ये असतो तेव्हा सुरुवातीचा काळ त्या गर्भाचा अगदी शांततेचा असतो. त्या स्थितीला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली मूळ स्थिती असे म्हणतात. सुरुवातीचे काही आठवडे, गर्भातील आठवडे ही त्या मनुष्याची मूळ स्थिती म्हणजे शून्य स्थिती आहे, अकर्माची स्थिती आहे. पण काही आठवडे उलटले की त्या गर्भामधील बाळ देखील हालचाल करायला सुरुवात करते आणि ती हालचाल, ती गडबड अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत ती गडबड चालूच असते, असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये उल्लेख करतात. मूळ स्थितीमध्ये असणारा आनंदमय शून्य स्थितीमध्ये असणारा, अकर्माच्या स्थितीमध्ये असणारा तो सुरुवातीच्या काही आठवड्याचा गर्भ नंतर मात्र हे जग पाहण्याच्या पूर्वीपासूनच गडबड करायला सुरुवात करतो, असे माऊली अगदी मधुरपणे सांगतात. मग आपण परत त्या गर्भामध्ये जाऊ शकतो का? तर नाही. पण तीच आनंदमय शून्य स्थिती, प्रसन्न स्थिती, अकर्माची स्थिती मनुष्य मोठा झाला हे जग पाहताना देखील ती स्थिती, मूळ स्थिती अनुभवू शकतो. आणि तोच तो आनंदमय शून्य स्थिती आहे, अकर्माची स्थिती आहे. पण अकर्मात बसणे मनुष्याला अत्यंत अवघड जाते. कर्म करण्याची इतकी आवड निर्माण होते की एखाद्याला सांगितले की अरे बाबा काही क्षण जरा शांत बस, अकर्मात बस, तो मनुष्य शरीराने जरी अकर्मात असेल तरी त्याच्या मनाची मात्र गडबड चालू असते. कर्म करतच राहावे असे त्या मनाला वाटत असते. मग काही वेळ, काही क्षण शांत बसणे, ध्यानात बसणे, नामस्मरण करणे, हे जो करेल त्याचा आनंद टिकेल, असे भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीमध्ये विविध ठिकाणी आपल्याला समजावून सांगतात. ज्याचे मन अस्वस्थ आहे त्याचा आनंद कसा टिकेल? जो अकर्मात बसू शकत नाही, शांत बसू शकत नाही, एका ठिकाणी बसू शकत नाही, मन स्वस्थ ठेवू शकत नाही, शांत ठेवू शकत नाही, त्याचा आनंद टिकणे अवघड आहे. आणि त्यासाठी मनाला योग्य ते वळण देणे आवश्यक आहे असे माऊली म्हणतात. आणि मनाला योग्य ते वळण देणे हे आध्यात्मिक साधनेच्या माध्यमातूनच देऊ शकतो. एखादा मनुष्य म्हणाला की मला नोकरी करायची नाही, व्यवसाय करायचा नाही, पण मला सर्व सुखसोयी पाहिजेत, तर त्या मनुष्याला कुठलीही कमाई न करता भौतिक सुखसोयी, शारीरिक सुखसोयी मिळतील का हो? मिळणार नाहीत ना. मग माऊली म्हणतात, ज्याच्या मनाला योग्य वळण लागणार नाही, शांत बसण्याची सवय लागणार नाही, त्याची कमाई म्हणजे आनंद, आनंदमय असणारा तो परमात्मा, ती प्रसन्नता प्रत्येक क्षणी कशी लाभेल हो? म्हणून मनाला योग्य ती वळण देणे आवश्यक आहे असे माऊली म्हणतात. आणि त्यामुळे मनाची स्वस्थता देखील होईल, मन शांत होईल. बरेचदा असे आढळून येते, मनुष्य असा म्हणतो की ही गोष्ट माझ्या मनासारखी झाली नाही, ती गोष्ट माझ्या मनाच्या विरुद्ध झाली. हा तोच मनुष्य म्हणू शकतो ज्याच्या मनाला योग्य वळण लागलेले नाही.
मनाच्या विरुद्ध आणि मनासारखी अशी कोणतीही गोष्ट नसते. मग सणाच्या दिवशी मन कुठे जाते? इतर दिवशी मन फार सक्रिय असते. इतर दिवशी मनाच्या विरुद्ध काही झाले की आनंदात बिघाड होतो, पण सणाच्या दिवशी मनाच्या विरुद्ध थोडे घडले तर तो आनंद आपण टिकून ठेवण्याचा प्रयत्न करतो ना. मग तो आनंद टिकून ठेवणारा कोण असतो? तो मी असतो, खरा मी असतो, आनंदमय मी असतो, असे माऊली म्हणतात. संत ज्ञानेश्वर माऊली व भगवान श्रीकृष्ण म्हणतात की आनंद हे फार मोठे शक्तिवर्धक औषध आहे. जसे लहान असताना एखादे बाळ जर कमकुवत असेल, नाजूक असेल तर त्याला टॉनिक दिले जाते. त्याचप्रमाणे ते बाळ जेव्हा मोठे होते, जर त्याला आनंदी राहायला शिकवले, प्रसन्न राहायला शिकवले, त्याला साप्ताहिक सत्संगात बोलवले, तर हा साप्ताहिक सत्संग, तो आनंद, ती प्रसन्नता त्या मनुष्यासाठी किती शक्तिवर्धक ठरेल. माऊली म्हणतात आनंद, प्रसन्नता हे जीवनाला लागणारे सर्वात मोठे शक्तिवर्धक औषध आहे. अगदी एखादा माणूस आजारी असेल, शारीरिक दुःख भोगत असेल, शारीरिक कष्ट होत असतील तरी हे शक्तिवर्धक औषध आनंद, प्रसन्नता त्या माणसाला दुःखाचा अनुभव येऊ देणार नाही हो. हा आत्मविश्वास, हे प्रोत्साहन माऊली स्वतः देत आहेत. माऊली म्हणतात की खरे दान म्हणजे आत्मदान आहे. आत्मदान म्हणजे आपले मन त्या भगवंताच्या चरणी, त्या गुरूंच्या चरणी वाहून टाकणे, आपली बुद्धी काढून त्या गुरूंच्या चरणी अर्पण करणे, त्यांना शरणागत होणे म्हणजे आत्मदान आहे. आणि हे आत्मदानच आनंद टिकवण्यासाठी शक्तिवर्धक औषध बनू शकते. त्यामुळे एकच दान खरे, ते म्हणजे आत्मदान. मन आणि बुद्धी त्या गुरूंच्या चरणी अर्पण करावी.
मग हा प्रश्न काही जण विचारू शकतात की मग जीवनामध्ये महत्वाकांक्षा ठेवायच्या नाहीत का? ध्येय ठेवायचे नाहीत का? भौतिक स्तरावरील प्रगती करू नये का? तर याचे उत्तर आहे की महत्वाकांक्षा ठेवावीच, ध्येय असावेच, भौतिक वस्तू जास्तीत जास्त जमवण्याचा प्रयत्न करावाच, पण त्यात जर काही कमी जास्त झाले, महत्वाकांक्षेप्रमाणे जर झाले नाही, तर ती भगवंताची इच्छा समजावी. एवढेच माऊली सांगतायत आपल्याला. हीच भगवान श्रीकृष्णांची गीतेमधून शिकवण आहे की महत्वाकांक्षा ठेव, ध्येय ठेव, तुझे कर्म कर, महत्वाकांक्षा गाठण्यासाठी सर्वोत्तम प्रकारे कर्म कर अर्जुना, पण कर्मफळ अमुक अमुकच मिळेल ही अपेक्षा ठेवू नको. कधी कर्मफळ तुझ्या अपेक्षेप्रमाणे मिळेल तर कधी मिळणार नाही. तेव्हा मनाची स्वस्थता बिघडू देऊ नको अर्जुना. हीच शिकवण भगवान श्रीकृष्णांची त्यांच्या शिष्याला अर्जुनाला आहे आणि तेच माऊली देखील आपल्याला सांगत आहेत की महत्वाकांक्षा ठेवा, ध्येय ठेवा, ध्येय गाठण्याचा पुरेपूर प्रयत्न करा, सर्वोत्कृष्ट प्रयत्न करा, सर्वोत्तम प्रयत्न करा. पण एखाद्या वेळेस महत्वाकांक्षेप्रमाणे जर आपल्याला भौतिक वस्तू मिळाली नाही, यश मिळाले नाही, तर मनाला त्रास होऊ देऊ नका. अगदी प्रयत्नांची पराकाष्ठा करा, त्या महत्वाकांक्षेमध्ये स्वतःला विलीन करा, विरघळून टाका. त्या कर्माला भगवंत माना, इथपर्यंत भगवान श्रीकृष्ण म्हणतात. पण हे सर्व करत असताना मनाचे स्वास्थ्य बिघडू देऊ नका हो. हीच विनवणी माऊली देखील ज्ञानेश्वरीमध्ये करतात. आणि जे फळ येईल ते फळ भगवंताची इच्छा समजून स्वीकार करा. कर्म करताना कुचराई करू नका. कर्म सर्वोत्तम प्रकारेच करा, सर्वोत्कृष्ट प्रकारेच करा. पण एखाद्या वेळेस तुमच्या मनाप्रमाणे जर घडले नाही तर मनाचे स्वास्थ्य बिघडू देऊ नका, कारण मनाचे स्वास्थ्य जास्त महत्वाचे आहे. कारण पुढील कर्म करण्यासाठी परत मनाचे स्वास्थ्यच लागणार आहे ना.
ह्या कर्माचा कर्मफळ अपेक्षेप्रमाणे मिळाला नाही, पुढचे कर्म मनाचे स्वास्थ्य ठेवून परत सर्वोत्तम प्रकारे करा, परत सर्वोत्तम प्रकारे करा. कधी मिळेल कधी मिळणार नाही, पण मनाचे स्वास्थ्य मात्र बिघडू देऊ नका हो. आणि जर कर्मफळ मनाप्रमाणे मिळाले, अपेक्षेप्रमाणे मिळाले, तर कर्तेपणाचा अभिमान तर कधी मनात येऊच देऊ नका. कारण ज्या क्षणी कर्तेपणाचा अभिमान येतो की हे कर्मफळ मी मिळवले आहे, हे माझ्यामुळे झाले आहे, हा अभिमान ज्या क्षणी येतो त्या क्षणी पुढच्या कर्मात कुचराई होऊ शकते. पुढचे कर्म सर्वोत्तम प्रकारे कदाचित होणार नाही. त्यामुळे कर्तेपणाचा अभिमान येऊच देऊ नका. कर्मही भगवंताने करून घेतलेले आहे, हे त्याचेच कर्तृत्व आहे. कर्मफळ देखील त्यानेच दिले आहे, कर्ता देखील तोच आहे. कर्तृत्व त्याचे, कर्म त्याचे, कर्मफळ देखील त्याचे. फक्त हा अर्जुन त्याचे साधन, त्याचे माध्यम आहे. हा भाव, हा समर्पण भाव, कर्म, कर्ता आणि कर्मफळ ह्या तिन्ही बद्दल अर्जुनासारखा ठेवावा. हीच शिकवण भगवान श्रीकृष्ण आजच्या अर्जुनाला आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला देतात. आणि मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये जे भौतिक वस्तू हवे असतात ते सहजही मिळू शकतात, न मागताही मिळू शकतात. विषय सुख हे न मागताही मिळू शकते. तर त्यासाठी कर्तेपणाचा अभिमान ठेवण्याची काय आवश्यकता आहे? कारण कर्तेपणा घेतला की आनंदात बिघाड येऊ शकतो. आणि आपण आनंदमय भगवंताबद्दल बोलत आहोत, प्रसन्न भगवंताबद्दल बोलत आहोत. आनंदमय मी कसा राहू शकतो? फक्त सणाच्या दिवशी नाही, उत्सवाच्या दिवशी नाही, तर प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणी, अगदी शेवटच्या श्वासाला सुद्धा मी आनंदमय शेवटचा श्वास सोडून कसा जाऊ शकतो? म्हणजे संपूर्ण जीवन कसा मी आनंदमय करू शकतो, प्रत्येक परिस्थितीत कसा आनंदी राहू शकतो, ह्याबद्दल आपण श्रवण करत आहोत.
मनुष्याच्या अस्वस्थतेचे दोन कारणे माऊली सांगतात. माऊली म्हणतात, मनुष्याला जे दोन वरदान दिलेले आहेत ते वरदानच मनुष्य स्वतःच्या हाताने शाप करून टाकतो. पहिले वरदान मनुष्याला मिळालेले आहे ती म्हणजे स्मृती, आठवण. मग मनुष्य हे वरदान शापात कसे रूपांतर करतो? तर चुकीच्या आठवणी निर्माण करतो, चुकीचे कर्म करतो, कुकर्म करतो, त्यातून कर्मफळ देखील चुकीचेच येणार. मग ह्या सर्व आठवणी निर्माण होणार. आपले बोलणे, आपले वागणे, आपले उच्चार, आपला आचार हे जर चुकीचे असेल तर मनामध्ये त्याच स्मृती निर्माण होतात आणि ह्या स्मृतीमुळे आपण विनाकारण अस्वस्थता निर्माण करतो. त्यामुळे पहिले वरदान मनुष्याला मिळालेले आहे ते वरदान म्हणजे स्मृती, आठवणी. चांगल्या आठवणी निर्माण केल्या तर अस्वस्थता येणार नाही. त्यामुळे हे वरदान अगोदर समजून घेतले पाहिजे. स्मृती, आठवणी म्हणजे भूतकाळ. आज जे आपण करू ते पुढील क्षणी भूतकाळ होतो. आता आपण जे करत आहोत ते एका तासानंतर याची स्मृती निर्माण होणार आहे, आठवण निर्माण होणार आहे. जर आपण चांगले कर्म करू तर चांगल्या आठवणी. आणि दुसरे वरदान जे मनुष्याला मिळालेले आहे ती म्हणजे कल्पना शक्ती. पुढे काय होईल याचा विचार करण्याची शक्ती, किंवा मला पुढे काय करायचे आहे, मी काय करू शकतो याचा विचार म्हणजे कल्पना शक्ती. म्हणजे थोडक्यात उद्याचा विचार, भविष्याचा विचार. जर मी माझी कल्पना शक्ती चांगल्या गोष्टीसाठी लावली, त्याचा उपयोग चांगल्या गोष्टींसाठी केला, भविष्याचा सद्विचार केला, सत्कर्म कसे करता येईल याचा विचार केला, तर माझी कल्पना शक्ती माझ्यासाठी चांगले विचार, चांगले भविष्य निर्माण करेल. पण मी जर चुकीचा विचार केला, भविष्यात मी सत्कर्म करणार नाही, सद्विचार करणार नाही, सदउच्चार करणार नाही, सदाचार ठेवणार नाही, अशी जर कल्पना शक्ती वापरली तर या कल्पना शक्तीचा ऱ्हास होईल. ही फार मोठी शक्ती, हे फार मोठे वरदान भगवंताने दिलेले आहे.
या विश्वामध्ये आज जेवढ्या मोठमोठ्या गोष्टी झाल्या आहेत आणि होणार आहेत, या फक्त मनुष्याच्या कल्पना शक्तीच्या आधारे झालेल्या आहेत आणि होणार आहेत. त्यामुळे हे जे दोन वरदान आहेत, हे वरदान त्याचे रूपांतर शापामध्ये मनुष्याने करू नये, हीच अपेक्षा भगवान श्रीकृष्णांची आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची आहे. मनुष्याला पहिले वरदान मिळालेले आहे ती स्मृती आणि दुसरे म्हणजे कल्पना शक्ती. ह्याचा उपयोग आनंदाचे निर्माण करण्यासाठी करूयात, प्रसन्नतेची निर्मिती करण्यासाठी करूयात, म्हणजे आपले मन स्वस्थ राहील. आनंदमय असणाऱ्या परमात्म्याची ओळख करून घेण्याचा एकमेव राजमार्ग म्हणजे त्या भक्ताचे अनन्य, त्या भगवंताचे अनन्य भक्त होणे. अनन्य भक्त म्हणजे काय हे एक एका उदाहरणाद्वारे समजून घेऊयात. आपल्याला भूलभुलैया म्हणजे काय माहित आहे? भूलभुलैयामध्ये आरस्यांच्या भिंती असतात, सर्वत्र आरसेच आरसे असतात. त्या आरस्याच्या भूलभुलैयामध्ये एक प्रवेश द्वार असते, तर दुसरे एक द्वार असते, त्या द्वारातून आपण बाहेर पडू शकतो. त्या आरशाच्या भूलभुलैयामध्ये प्रवेश केल्यानंतर जिकडे तिकडे आपण स्वतःलाच पाहतो. त्या भूलभुलैयामध्ये आपण आपली वाट विसरून जातो. ज्याप्रमाणे त्या भूलभुलैयामध्ये गेल्यानंतर आपण स्वतःलाच सगळीकडे त्या आरशामध्ये पाहत असतो, त्याचप्रमाणे एक अनन्य भक्त प्रत्येक वस्तूमध्ये, सजीवामध्ये, निर्जीवामध्ये क्षणाक्षणात भगवंताला पाहत असतो. ज्याप्रमाणे त्या आरशामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण स्वतःला पाहतो, त्याप्रमाणे एक अनन्य भक्त प्रत्येक वस्तूत भगवंताला पाहायला शिकतो, त्या भगवंताशी एकरूप होतो, विरघळून जातो, भगवंतासोबत एकात्म भाव निर्माण करतो. आणि अनन्य भक्त होणे हा आनंदाचा, प्रसन्नतेचा शाश्वत राजमार्ग आहे. हे प्रत्येक संताने, प्रत्येक गुरुने आपल्याला आजपर्यंत सांगितलेलेच आहे ना हो.